सर नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
माझं नाव दिनकर मारुती चव्हाण, राहणार तळसंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
आपली जी आता केळीची व्हरायटी बघतो सर, केळीची व्हरायटी कोणती हो?
केळीची व्हरायटी सीमा बायोटेक मधनं G9 म्हणून आणली.
G9 आहे.
G9.
लागण करून किती दिवस झाले हो?
लागण करून 8 महिने झाले.
8 महिने झाले.
8 महिने.
आहे की नाही? 8 महिने जर ही उंची बघायला गेलो तर टोटल उंची किती असेल हो चव्हाण साहेब?
साधारण 7 फुटापर्यंत असेल.
किती?
टोटल हे जे आपलं हे जे
तुमची उंची किती आहे साहेब?
माझी उंची 5.5.
आहे की नाही?
हो.
हात वर करा बरं सर. हात वर केल्यावर किती होते? 7 फूट होते.
7.
जेवढं तुम्ही हात वर केलाय तेवढंच वर अजून उंची, पानाची उंची आहे.
पानाची उंची. होय.
म्हणजे टोटल उंची किती आहे?
14.
14 फूट आहे.
14 फूट.
आता हे जर घड बघायला गेलो, ह्या अगदी शेंड्यापासून ते पूर्ण त्या ह्याच्यापर्यंत किती फूट अंतर असेल हे घडाचं? एका उंची किती असेल?
साधारण 5 फूट असेल.
5 फुट.
आहे की नाही? 5 फुटाचा एक घड आहे.
होय.
ह्यात फण्यांची संख्या किती आहे हो?
पाण्यांची संख्या 11 ते 12 आहे की.
कमीत कमी
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 11.
11 फण्या आहेत अगदी. आणि ह्या ज्या फण्या बघतोय सर आपण अगदी
हां,
दोन बघा, दोन पे ह्याच्यातलं दोन फणीतलं अंतर गॅप किती आहे बा?
किती आहे हो?
एक एक वितीच गॅप आहे, एक एक वितीच.
एका वितीच आहे.
आणि ही जी लेंथ आहे ते एकदम लेंथ जबरदस्त आहे.
हा,
म्हणजे जे आता हे दिसतंय की वेटमध्ये नाही की 30 किलोच्या आत ही घडी येणार नाही, 30च्या प्लस होणार, 30च्या प्लस होणार,
आहे की नाही? नाही, म्हणजे 11 फण्या आणि 30 किलो,
30 किलोच्या सहज होणार.
30 किलो वजन.
म्हणजे एक फणी किती किलोची निघाली हो अंदाजे?
नाही सर, कसं असतंय आता ह्याचं वैशिष्ट्य कसं आहे, वरून ह्यो सिलेंडर आकारासारखा आहे, म्हणजे असा आहे, ग्लास सारखा नाही, वर सिलेंडर समोर असा
असं आहे. हा,
वरती जास्त फाण्या पडतात, खाली कमी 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 येत.
आहे,
येतात. जरी बघायला गेलो सर, 11 जरी फण्या आणि 30 किलो जरी घड निघाला तर एक फणी किती किलोची निघाली?
हा,
सरासरी 1.75 किलोची निघाली.
सरासरी साधारण 1.75 किलो.
1.75 किलोची. आपण सर मार्केटला केळं बघतो आहे की नाही, तर एवढं वजन येतं का हो केळाचं?
हो हो. केळाचं वजन नाही, डझनावरच घेतोय, त्यामुळे वजन काय बघतच नाही.
नाही, आपण अंदाज येतोय की आता ह्याचा जर स्ट्रोक बघायला गेलो, ह्या व्हरायटीचं जर आपण केळी बघतोय आणि हे एकच फणी नाही, घड नाही सर, इथे मी मागं जरा झूम करतोय, कुठले जरी घड घेतला तर
हा हा हा.
एकसारखा एक एक सर सरासरी.
11 ते 12 फणीच्या आत नाही, आहे का नाही?
हो.
तर तुम्ही शेती किती वर्षाला करताय सर?
शेती आता साधारण 20 वर्ष झाले करतो.
करताय आहे का नाही?
हो.
केळी किती वेळाला केली होती सर?
ते पहिल्यांदाच की, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच किती केली? का बरं या वर्षी केळी केली सर?
ते मी MIDC सर्व्हिसला होतो आणि रिटायर झाल्यानंतर काहीतरी नवीन करायचं म्हणून केळीचं प्लॅनिंग केलं.
बरं, हां, प्लॅनिंग केलंय. बरं, आपली टोटल शेती किती आहे?
आपली टोटल क्षेत्र हे साधारण 7 एकर आहे.
7 एकर आहे. SCT वैदिकचा सर वापर किती एकराला चालू केलाय?
केळीला पहिल्यांदा सुरुवात.
आता केळीला सुरुवातीला ऊसाला केला होता.
बर, हां.
ऊसाचा रिझल्ट ऐकल्यानंतर जरा केळीला बी वापरूया असं म्हणलं.
बर.
मग चव्हाण साहेबांनी मी विचारल्यानंतर चव्हाण साहेबांनी सल्ला दिला की केळीला सुद्धा चांगला हे कर रिझल्ट येत.
रिझल्ट येते. बर.
मग सुरुवातीला लागण करताना घातलंय चव्हाण साहेबांनी त्याप्रमाणे.
काय दिलं सर लागण करताना?
चव्हाण साहेबांनी जे खताचे डोस दिले त्याप्रमाणे दिलेला आहे, त्याप्रमाणे वैद्यकीय डोस दिलेला आहे.
वैदिकचा जो बेसल डोस दिलेला आहे. बर. लागण करताना एकदा दिला,
लहान करताना एकदा दिला, नंतर भरणीच्या वेळी एकदा दिला.
मोठ्या भरणीला
एक 2 एकरा साधारण 20 पोती 21 एक दोन गेलेला.
दोनदा दिली आणि त्यात RNPH आपला वैदिकचा बेसल डोस गेलेला आहे. ड्रीप ऍप्लिकेशन मध्ये सर काय काय देते आपण?
ड्रीपमध्ये चव्हाण साहेबांनी सांगितले
soil
soil charger
त्याप्रमाणे Soil charger,
charger. हां
वरून सॉइल चार्जर दर 15 दिवसांनी जाते आणि वरून 3 स्प्रे घेतले पोषणाच्या सुरुवातीला, क्रॉप, एनर्जी आणि फ्रूट.
हां. बर. पोषणाचे. बर. हां.
आणि ह्याच्यात आंतरपीक एक होतं बिस्किट घेवडा म्हणून,
बिस्किट
बिस्किट घ्या.
तो
घेवडा.
हा हा 7 क्विंटल झाला.
7 क्विंटल झाला ना, 7 क्विंटल झाला,
म्हणजे टोटल क्षेत्र किती सर आपली?
1.75 एकर,
1.75 एकरात रोपं किती बसली सर?
2100 रुपये.
2100 रोपं बसली, हे की नाही?
हा
जर 2100 रोपात जर आपण सर साधारण हिशोब करायला गेलो, 30 किलो जरी सरासरी ॲव्हरेज धरलं तर किती माल निघू शकतो सर?
हा हा साधारण 30 किलो सरासरी धरला गड तर 21 तिरक 66, 60 टन तर माल
60 टन झाला पाहिजे, 60 टन तर माल
कमीत कमी जर धरायला गेलो तर 60 टनाच्या आत आपल्या केळी निघू शकत नाहीत.
60 टन. हो हो हो.
आज रोजी जर दर बघायला गेलो सर, दर किती आज?
आज 1500 ते 1800 पर्यंत आहे
15 ते 18 ते 18, 15,
1500 ते 1800
लोकलला.
हा 15,000 ते
लोकलला
मग
18,000 रुपये एक टन आहे.
टन आहे.
एक्सपोर्टला काय तर त्याच्यापेक्षा 4000 रुपये जादा.
जास्त आपण कमीत कमी धरू सर, 15 रुपये न धरू सरासरी, आहे की नाही?
हो, 15. हो,
15 रुपये जर 60 टनाचे धरले तर किती रुपये झाले हो?
15 सक्का 90 म्हणजे 9 लाख रुपये होते.
9 लाख रुपये.
9 लाख रुपये होत आहेत.
हो,
तर आपण सर 8 महिने झाले, आता 8 महिन्यात किती खर्च झाला हो सर ह्या प्लॉटला?
साधारण 8 महिन्यात एक 2 लाखाच्या आसपास, एकरी 1 लाख अशा प्रमाणे 2 लाखापर्यंत खर्च आला.
खर्च केलेला म्हणजे सगळा ड्रीप ऍप्लिकेशन, रोप, खत, मशागत सगळं.
रोपासकट मशागत एक 2 लाखापर्यंत.
आपलं सर हे प्लॉट बघतोय, किती तारखेला लागण केलेली होती?
15 नोव्हेंबरला केलं.
15 नोव्हेंबरला.
15 नोव्हेंबर आणि 2 ओळीतील अंतर, 2 सरीतलं अंतर 6 बाय 6,
ज्यावेळेला
6 बाय 6 मध्ये
2 रोपातलं अंतर 6 फूट, 2 ओळीतलं अंतर 6 फूट, म्हणजे
हां 6 बाय 6 वर लागण केली,
6 बरोबर 6.
6 6 36, एका रोपाला 36 स्क्वेअर फूट बसते.
बरोबर बसते.
हा
म्हणजे त्या हिशोबाने आपण लागण केलेली आहे. आपण सर लागण केली थंडीच्या दिवसात, आहे की नाही?
हो हो, थंडीच्या.
थंडीच्या दिवसात लागण केल्यानंतर बऱ्यापैकी करपा येतो आणि धुकं जास्त असते त्यावेळेला.
हो,
बरोबर.
तर आपण बघतोय सर, एकही पान कुठं करपलेलं दिसत नाही आपल्याला.
नाही करपा नाहीच आहे, पूर्णपणे नाही.
ह्या केळी सर का नाही दोन ह्याच्यातून गेल्यात, म्हणजे दोन वातावरण, एक तर थंडी, अति थंडी होते
थंडी.
हां.
आणि यावर्षी हाय टेम्परेचर होतं, एवढा उन्हाळ्यात असून सुद्धा केळी एकसारखे आहेत, पुढं पुढं मागं नाही, आणि घड्यांची वेन एकसारखी आहे, आणि कुठेही बाबा एक घड बाबा 5 पाण्याचा, एक 10 पाण्याचा असं काही नाही, सगळ्या सरासरी एकसारखे, एवढं हाय टेम्परेचर असून सुद्धा यावर्षी
हो. हां. एकसारखेच सगळे. बर. त्यावेळेला टेम्परेचर किती होतं?
साधारण 40च्या जवळपास, 40-42 पर्यंत. हो हो.
40-42 टेम्परेचर होतं. 40-42 टेम्परेचरला कसलं जरी पीक हिरवं असलं तर ते 100% करपते, म्हणजे करपा बसतो त्याला, आहे की नाही? तर आपल्या प्लॉटमध्ये सर करपा न येण्याचं आणि पान पिवळं न पडण्याचं कारण काय हो?
ते मला रिझल्ट आला की चव्हाण साहेबांनी सांगितलेलं आहे ते सॉईल चार्जर, त्यानंतर ते खतं, वैदिकची बेसिक डोस याचा परिणाम म्हणजे त्याला टेम्परेचर सहन करण्याचा असावा असा माझा अंदाज.
हां, वैदिकचे बेसल डोस, बेसल डोस, हां वाटतंय. हो का? आता जमिनीतलं आपण बेसल डोस दिला जमिनीत आणि पान तर आहे हवेत, ह्याचा आणि त्याचा काय संबंध असा असं वाटतंय तुम्हाला?
हां हां. मुळावाटे त्याला अन्न घटक गेले असले मिळाले, त्यामुळे मुळावाटे मुळे सुद्धा चांगली अशी वाढली बघा.
अन्न निर्मिती मिळते, अगदी बरोबर सर. आता जर मूळ बघायला गेलो सर, हे अगदी दाबनागत मुळे आहेत, आहे का नाही?
हो हो, मुळ आहेत.
अशी मुळी सर, ही जर व्हाईट रूट बघायला गेलो सर, अगदी जबरदस्त आहे का नाही?
सर ती ही असते ती आधाराची मुळी आणि ही अन्न घेणाऱ्याची मुळी असते.
आधाराची मुळी, ही अन्न खेचणारी मुळी, त्याला जर बघायला गेलो, तंतुमुळी जर बघितली, ह्याला मायक्रोरायझा पूर्ण डेव्हलप झालेला आहे, है की नाही?
हे हा दोन प्रकारच्या याला मुळे असतात.
तर अशी तुम्ही आता केळीचे प्लॉट किती भेटले आतापर्यंत?
आता 3 ते 4 बघितले.
भेटले आहे की नाही? सगळ्यांची परिस्थिती अशी आहे का हो?
सगळ्यांची परिस्थिती अशी नाही आहे.
का बरं?
काय खताचाच रिझल्ट, ती मी खतं वापरलेली नाही, रासायनिक खतं वापरले.
आहे का नाही? बर,
मी चव्हाण साहेबांच्या प्रमाणे वैद्यकीय डोस दिले.
वैदिकचा बेसल डोस, वैदिकमध्ये आणि रासायनिकमध्ये आपल्याला विलक्षण बदल काय जाणवतो सर?
वैद्यकीयमध्ये कसं झपाट्यानं वाढ होत नाही, परंतु त्या झाडाला तेज किंवा रोगराई काही येत नाही.
हां हां हां, येऊ देत नाही.
हा,
म्हणजे नुसतं वाढ होणं गरजेचं आहे का म्हणजे महत्वाचं आहे?
पीक महत्वाचं, महत्वाचं पीक.
आता वाढ कमी आहे असं म्हणू शकत नाही सर आपण, हे तर
वाढ म्हणजे कशाची एकदम स्पीडनं लवकर वाढ, धीरे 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 हळूहळू वाढत वाढवते.
हा, म्हणजे त्याच्या कलेनं ते गेलं पाहिजे, आहे की नाही? आता आपला जरी वाढ समजा आता लहान मूल जर आपण 1-2 वर्षातच जर 5 फुटात झालं तर त्याला वाढ अपेक्षित म्हणायची का हो सर?
नाही नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे ती.
चुकीचे.
हा, निसर्गाच्या नियमाप्रमाणे गेलं पाहिजे.
म्हणजे निसर्गाच्या नियमानच गेलं पाहिजे. मग आपण शेती सर कशा पद्धतीने करतो?
हो, नैसर्गिकच, नैसर्गिक नैसर्गिक.
नैसर्गिक शेती करतो. राम सर नेहमी सांगतात निसर्गासोबत शेती केली तरच आपण फायद्याची शेती.
त्याच्या विरुद्ध वागलं तर मी उसाव परिणाम बघितला, तेवढ्या 8-15 दिवस त्याचा परिणाम करते, नंतर रोगराई येत्या आणि केल्याला सगळं येणारच जाते.
हा हा
त्यापेक्षा न केलेलं रासायनिकचं प्रमाण अगदी सवय लागल्या म्हणून जमिनीला थोड्या प्रमाणात एक 25% 10-20% असं आणलं पाहिजे.
हा बर
ही सेंद्रिय शेतीच करायला पाहिजे.
बर,
सेंद्रिय शेती केल्यामुळं रोगराई वगैरे असल्या मावा म्हणा, तुडतुडे म्हणा, डास म्हणा, इथं काही नाहीच आहे, कमीच प्रमाण.
काहीच नाही. आपल्या प्लॉटमध्ये सर एक पान पिवळं दिसणार नाही, एक माशी कुठे दिसणार.
नाही, पिवळं एकही पान नाही.
आणि मधमाशींची संख्या सर मगाशी आता आपण बघितली, प्रत्येक घडावर 2-4 2-4 मधमाशी.
हो, मधमाशा आहेत.
मधमाशी काय येते सर?
हे फलन करण्यासाठी.
अगदी बरोबर. म्हणजे ही मित्र किडींची संख्या वाढते.
हो,
मित्र कधी येतात हो? शत्रू नसतील तरच येणार.
तर
म्हणजे आपल्यात मित्र आकर्षित व्हायला लागले, आहे का नाही?
होय.
तर सर, आपण जो वैदिकचा बेसल डोस दिल्यामुळे आपल्यात जो बदल झालेला आहे, तर तुम्हाला ह्यात जे वेगळे पण जाणवते ते काय काय वेगळे पण जाणवते त्या प्लॉटमध्ये आणि आपल्या प्लॉटमध्ये?
आपल्या प्लॉटमध्ये तेजपणा, तजेलदारपणा आहे झाडासनी.
हा पहिला. आणि दुसरा
घडणे ठिकाणी.
फण्या चांगल्या पडलेल्या आहेत, एकसारखे एकसारखे, मागं पुढं असं काही नाही.
एकसारखे आहेत, एकसारखे आहेत. आणि नाही,
आणि बुंदाची साईज बघा, एवढ्या साईज
आणि बुंद्याची साईज सुद्धा अगदी ते जाड झाल्यामुळं मनाला बी मानसिकता वाटते की हे घडाला काही वाऱ्यावरून सुद्धा इथून पुढं काही परिणाम इजा होणार नाही.
इजा होणार नाही. म्हणजे वादळ, परवा वादळ झालं होतं है की नाही, वादळ एवढे चक्रीवादळ झालं होतं की बऱ्यापैकी झाडं उमगून, रस्त्याकडची झाडे संपूर्ण उमगून पडली होती है की नाही.
हा. हो.
तर आपल्या प्लॉटमध्ये सर तशी काय परिस्थिती झाली का हो?
नाही नाही, काय नाही.
एवढी जर मुळी सशक्त असेल तर ते झाड पडू शकेल का हो?
हा. हो, काय पडणार नाही.
है की नाही?
काही लोक म्हणतात की बांधाय पाहिजे काय आपल्या त्याला या मुळ्यांची संख्या, आणि आता कुठलंही झाड एवढं घड पडून सुद्धा कल्याण नाही, कल्याण नाही.
हां, नाही, पूर्ण स्टेट आहे.
म्हणून मानसिकता वाटते की हे झाड बांधायची काही गरज नाही.
बर,
बांधायचं एकरी साधारण 15,000 रुपये खर्च आहे, तो खर्च आणि कमी झाला ना.
खर्च आहे तो खर्च आपण सर पोषणावर केला तर काय अडचण आहे?
हो हो, चांगली गोष्ट.
म्हणजे झाड अजून मजबूत होईल.
हो हो हो.
म्हणजे स्वतःच्या पायावर जर स्वतः झाड उभारलं तर ते पडेल का हो?
हो, नाही पडणार.
माणूस पण कधी पडतो?
<laughs> कमजोर असला अशी तशी.
कमजोर, अशक्त झाला तर. चक्कर कधी येते?
बरोबर.
अशक्त असेल तरच.
नाही शकत जास्त.
झाडाला चक्कर यायचा प्रश्नच नाही, म्हणजे झाड एवढं मजबूत झालेलं आहे.
हम्म.
तर आपण वैदिकडे कसं वळाला?
वैद्यकीय मला त्याचा रिझल्ट ऊसामध्ये जाणवला.
बर,
ऊसामध्ये जाणवला. ऊस म्हणजे शेजाऱ्याचा बी चांगला होता, माझा बी चांगला होता.
हां हां
परंतु ज्यावेळी ऊस गेला त्यावेळी एकरी साधारण 10 ते 12 टनाचा ॲव्हरेज दोघांचं मध्ये फरक पडला, तफावत मिळाली.
हां, तफावत बघायला मिळाली. बर, किती एकरामध्ये?
आणि 1 एकर हो, 10 ते 12 टनाचं तफावत.
एका एकरामध्ये 10 ते 12 टनाचा. कसा टन आहे सर दर आता ऊसाचा?
आता 3,000 रुपये जर काही 3200, 3,000.
है की नाही? 10-12 टनाचे किती झाले सर? 12 त्रिक 36,000 रुपये आपल्याला एक्स्ट्रा मिळाले है की नाही
36.
हो हो हो.
ऊसामध्ये. असं किती एकर ऊस होता सर?
असा 1 एकरावर मी ट्रायल घेतली होती.
ट्रायल घेतली होती.
हो.
म्हणजे तो जो 36,000 रुपये आपल्याला एक्स्ट्रा बेनिफिट झाला, त्याला आपण ऊसावर किती हजार रुपये SCT वैदिकवर खर्च केला होता?
हा. साधारण ह्यो वाढीव खर्च एवढाच मी खर्च केलेला.
म्हणजे टोटल खर्च 36,000 रुपये केला होता आणि तो जो खर्च होता तो सगळा आपल्याला फ्रीमध्ये मिळालेला आहे.
हो, मिळालेला.
म्हणजे SCT वैदिकची जे उत्पादन आहेत हे फायद्याचे का तोट्याचे सर?
हा, फायदे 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 फायदे.
हा, बरेच शेतकरी म्हणतात की रासायनिक शिवाय शेती होऊ शकत नाही.
रासायनिक टाकायला पाहिजे तो, पण ते एक जमिनीला सवय लागलेली आहे, त्यामुळे सुरुवातीला एक थोडं त्याला सपोर्ट म्हणून एक 10 ते 20% टाकलेले सुरुवातीला.
हा, सुरुवातीला पाहिजे. जसं आपण सर
नंतर जसं जसं करेल तसं ते पूर्ण 100% कॅन्सल केलं तर, म्हणजे बंद केलं तरी चालण्यासारखं आहे.
चालण्यासारखं आहे.
आता हे केळी सुद्धा आता भरपूर पाला पाचोळा हे ते पडतंय.
हा
हे यावर ऊसाचं मी गॅरंटी देतो, कमी खर्चात झिरो बजेटवर ऊस 2 टन ॲव्हरेज पडायला पाहिजे.
हा, काही सुद्धा न करता, म्हणजे हाय या ताकदीवर एवढा कॉन्फिडन्स आहे सर तुम्हाला?
काही सुद्धा काय. हो, ताकदीवर. हो हो हो.
कसं काय सर एवढा कॉन्फिडन्स कसं काय आला?
कारण हे सेंद्रिय असं ही जे पाला पाचोळ्याचा काही विश्रांती मिळालेली आहे, मुळं बिळं ही आता केळीची पडलेली, नंतर नांगरट करताना ह्याचा कंपोस्ट खत भरपूर प्रमाणात तयार होणार आहे.
वैदिक हम्म हम्म आहे का नाही?
हो.
बर, सर, तुम्हाला एवढं केळीतलं नॉलेज नसताना सुद्धा तुम्ही केळी लावायचं धाडस कसं काय केलं?
धाडस केलं म्हणजे मी रिटायर झालतो आणि जरा धाडस करून बघूया प्रत्येक ऊस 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 ऊसातून सगळा खर्च झाला तर बघितलं 1 लाख 2 लाख त्या जवळपास राहत्यात.
हां, येऊ
ते बी कुठं तर सोसायटीला जा, काय कामानिमित्त जा, आता पैसे राहत नाही आणि ते सगळे वरबडणारीच झाल्यात, तोडण्यापासून पार कारखानदारापर्यंत.
हातात पैसे राहत नाहीत. बर बर बर. ह्यात जे आहे तो आपण रेट आपण स्वतः ठरवू शकतोय, है की नाही?
त्यामुळं हो, आपण स्वतः ठरवू शकतो, स्वतः विक्री करू शकतो.
करू शकतोय.
हो,
आता जर आपण मगाशी हिशोब केला, 2 एकराचे किती रुपये झाले सर? 9 लाख रुपये सहजासहजी होऊ शकतात.
9 लाख रुपये झाले. हो,
त्यातला खर्च सर 2 लाख जरी गेला तर किती शिल्लक राहिले हो?
7 लाख रुपये.
7 लाख रुपये. एकरी किती शिल्लक राहिले?
एकरी 3.5 लाख रुपये.
शिल्लक राहिले.
हो, 11 ते 12 महिने,
किती महिन्यात? 12 महिन्यात. की ऊसाचे पैसे सर किती महिन्यात हातात येतात?
ते 18 महिन्याने.
18 महिन्यात. म्हणजे आपण 6 महिने वाचवून किती पट उत्पादन जास्त घेतलं?
आणि सगळ्यापेक्षा मला एवढं महत्वाचं वाटतंय की शेती समजा पोत सांभाळायला लागला, ऊस आणि ही पिकं यातून शेती चांगल्या तऱ्हेने राहिली.
हां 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 बर.
यात कंपोस्ट खत. आता तुम्ही ही माती जर घेतली तर एखाद्या ह्याच्यागत वाटतं.
हां, हो का? अशी अगदी फडफडीत माती, एवढा पाऊस होऊन सुद्धा एवढी जमीन अशी सर भुसभुशीत कधी बघितली होती का हो?
हो, वडापाव. हो हो, नाही नाही नाही.
हा, सहज अगदी असे म्हणजे चहाची पावडर जशी होती.
हो, आधी अशी डांबरीगत असायची, कटे
आधी जमिनीची प्रतवारी कशी असायची हो?
कडक.
डांबरी एवढी कडक होती.
कडक. होई होई,
एवढी सर वैदिक मध्ये ताकद आहे का हो?
ताकद असावी असा आमचा हे आहेच.
हा, एवढी जमीन सर भुसभुशीत होती, पोकळ होती, हे कशी काय होती हो?
हो, नाही, हे वैद्यकीय तुमच्या खतामुळे बेसळ गांडूळ झाले.
बेसल डोस, त्याच्यामुळे गांडूळ निर्माण झाली. गांडूळ हा सर शेतकऱ्याचा मित्र काय?
शेतकऱ्याचा मित्र गांडूळ, गांडूळ व्हायलाच पाहिजे.
मित्र आहे. बऱ्याच व्हायलाच पाहिजे, है की नाही? एक गांडूळ किती काम करतो सर?
का
12 तास ट्रॅक्टर ज्यावेळेला वर्ष चालावा तेवढा एक गांडूळ एक वर्षभरात काम करतो.
एक गांडूळ.
एक गांडूळ म्हणतो मी.
हो हो,
न झोपणारा प्राणी कोणता? गांडूळ.
गांडूळ. अच्छा,
म्हणजे रात्रंदिवस शेतकऱ्यासाठी काम कोण करतो? गांडूळ करतो, मालकासाठी, है की नाही?
गांडूळ.
आणि जर आपण शेतकरी काय करतात, त्याला रासायनिक देऊन मारून टाकतात. तर आपल्याला काय वाटतं सर, रासायनिक शेती फायद्याची का वैदिक शेती फायद्याची?
वैदिक शेती चांगली, अगदी फायदे. पण मग कसं झालंय, लोकांना लगेच रिझल्ट पाहिजे असतोय आणि लगेच रिझल्ट ती ट्रायल घ्यायसाठी किंवा हे तुमचं प्रसार माध्यम नसल्यामुळं लोक त्याकडे लगेच वळण.
हां हां हं. बर
आता माझं बघून 4-2 शेतकरी नक्की करणार पुढल्या वर्षी.
बर.
कारण का याला रासायनिकची सवय लागली, अनाची पोतं इसकटायचं, अनाची पोतं इसकटायचं.
हां हां बर.
याला जरा कसं आहे,
हां, पोट भरून द्यावं लागतंय.
पोट भरून द्यावं लागतंय किंवा वेळच्या वेळी त्या मिळायला लागते.
बर बर.
आणि कोण सल्ला देणारी चव्हाण साहेब जी आहेत यांची शेवट दुसरं कोण सल्ला देत नाही.
हां बर. हां
ते युरिया टाक, धासवी टाक, हे टाक, अशी लोक माझी हे बाकी रासायनिकचा सल्ला देतील, पण ही ह्याचा सेंद्रियचा कोण देणार नाही.
हां बर. म्हणजे दारू प्यायचा सल्ला बऱ्यापैकी देणार लोक, फळबाबा दूध प्यायचा कोणी सल्ला देणार नाही, है की नाही?
बरं, दूध प्यायचा कोण देणार नाही. नाही.
म्हणजे हा सल्ला देणार लोक किती अगदी हाताच्या बोटावर मोजणे इतके लोक आहेत, अशा लोकांनी जर आपण संगत केली तर काय होईल हो सर?
होय होय, बोटा मोजण्यासारखे. नाही, सगळे चांगलं माणूस आहे, बुद्धिवान आहे, चांगलाच विचार करायला पाहिजे.
शेतकऱ्यांचा उद्धार होईल. हां, आहे की नाही?
लोक वाईट विचाराकडे जास्त आकर्षित झाले आणि चांगल्या विचाराकडे कमी झालेत, कारण चांगल्याला कष्ट आहे, वाईटाला लय कष्ट नाही.
झालेले आहेत कमी. हां, नाही. आणि त्याचं आयुष्य किती आहे सर?
हा,
चांगल्याला आयुष्य किती आहे सर?
म्हणून मी म्हटलं झटपट माणसाला पाहिजे, झटपट झटपट मुळे हे सगळं मरणं बी झटपटच झालं.
झटपट झालेलं आहे, आहे की नाही? आता सर बघतोय सर, डोक्याची केस 6वी 7वीच्या मुलांची डोक्याची केस पांढरे व्हायला लागलेत.
होय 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 होय
सर्वे जर केला तर शाळेतून सर सहज आपण सर्वे करायचा, 6वी 7वीच्या मुलांची केस पांढरी झाली, त्यांच्या वयानं का पांढरी झाली का?
होय.
तर नाही, केमिकलमुळे पांढरे झालेले.
नाही,
मुलांनी केमिकल खाल्लं हो सर, मुलांनी केमिकल खाल्लं, आईनं केमिकल जास्त खाल्ल्यामुळं.
आई वडील आता पोरं बघा, पाचवी सहावीला वडिलापेक्षा मोठं आणि आईबाला बी अभिमान वाटायला लागलाय, माझं पोरग बघ किती तिच्या अंग मोठं दिसते.
हां हां हां, धेप्पाडच्या धेप्पाड झाले. म्हणजे बापेक्षा पोरगं मोठं दिसते. हे काय खाऊन? हे चायनीज आहे की नाही?
हो, चायनीज.
पिझ्झा खा, कुठं बर्गर खा, कुठं ते मॅगी खा, चायनीज खा.
आता सर काय झालंय, मी सुद्धा मुलाखत देतोय, तुम्ही सुद्धा मला विचारताय, शे बोलण्यात आणि ह्याच्यातच झालंय, कृतीत नाही ना आलंय.
हां, बर, बरोबर आहे. हां, अगदी बरोबर आहे सर.
महत्वाचं तुम्ही सुद्धा तुमच्या घरी सुद्धा मला म्हणायचं आहे, तुमच्या घरी सुद्धा अंमलात येत नसेल हे समाजामुळं का नाही, वातावरणामुळं, नाहीतर मग ते मागासलेलं आहे, ह्याव आहे त्याव आहे.
हां, बरोबर. नाही, आम्ही 6 वर्ष झाले करतोय सर. हां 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 हां
आता मी जर गाडी माझ्याकडे आहे, मला शरीराला बी व्यायाम सगळं, सायकल आलो, एक 50 लोक विचारतात, अरे काय पेट्रोल नाही, काय पेट्रोल नाही, ह्या इज्जतीला भिवून गाडी आणायची पाहिजे.
हां, बर, हां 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 हां, बरोबर आहे, अगदी बरोबर सर.
मग कसं आहे की सगळं या गोष्टीचा प्रसार झाला पाहिजे.
हां, म्हणजे हा दिखावा चालू आहे सगळ्या जगाचा. काय झाला दिखावा?
देखावा तोंडानं बोलतंय,
हां
लोक सुद्धा बरीच तोंडानं बोलतात, पण ते स्वतः घडवत नाहीत.
हां,
ते घडवाय पाहिजे, स्वतः कृतीत आणायला पाहिजे.
अगदी बरोबर आहे सर. योगा केला पाहिजे सगळ्यांना माहित आहे, खरं योगा कोणच करत नाही.
माहित आहे, करत नाही.
म्हणजे वैदिक वापरायला पाहिजे सगळ्यांना माहित आहे, खरं वैदिक कोण वापरत नाही.
ही एक नंबर. सर सुद्धा मला सांगतात नाही, सरांच्या हातून सुद्धा काही ठराविक गोष्टी होत नसतील ना.
हां, बर, खरं तेवढं तुम्ही करता प्रॅक्टिकल.
हो मग आणि हे माणसाला शांत केले पाहिजे.
अगदी हे महत्वाचं आहे सर. सुरुवात सर स्वतःपासून केली पाहिजे. प्रत्येकाला वाटतं शिवाजी महाराज पुन्हा जन्माला यावे शेजाऱ्याच्या घरात, आमच्या घरात नको.
दुसऱ्या घरात हो कष्ट
का नको? ते कोण? हा, कष्ट आहे ना त्याला, असं आहे ते. म्हणजे चांगल्या गोष्टीला सर कष्ट घेतले तर फळ सुद्धा आपल्याला चांगले मिळणार आहे. आपल्या भागातील जे काही शेतकरी आहेत सर, जे रासायनिक त्रस्त झाले, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
संदेश म्हणजे काही याचा हे वैद्यकीय खत आहे, याचा पूर्णपणे वापर केलेला चांगला, एक नंबर आहे.
वैदिक हां, है की नाही?
फक्त त्या माणसानं अगदी शांताईने कड कड पाहिजे, टायमिंग लवकर झटपट अपेक्षा करायची नाही, तर पुढला रिझल्ट हा 100% चांगला आहे.
बरोबर. लॉंग टर्म म्हणजे पुढची आपल्या 10 पिढ्या अगदी सुजलाम सुफलाम होतील.
हो.
नक्की
आता हे पुढल्या वेळी आणि या प्लॉटमध्ये हा आल्यानंतर तुम्हाला त्यातला ऊस दावीन मी, कारण मला गॅरंटी आहे की ऊसाला बिन खत रासायनिक चिमटच टाकणार, अजिबात टाकणार.
नक्की सर, नक्की सर. बर, तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आलाय म्हणजे वैदिकमध्ये एवढी ताकद आहे की रासायनिक मुक्त आपण शेती करू शकतो.
हो नक्की नक्की. हो,
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
असंच चव्हाण साहेबांचं, हा.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नाव शिवाजी चव्हाण, राहणार तरसंग, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. कॉन्टॅक्ट नंबर 8766585025.
ठीक आहे. आता तुम्हाला मधमाशा तुमच्या जवळ येत होत्या आहे का नाही?
हो हो, भरपूर भरपूर आहेत मधमाशा.
किती मधमाशा प्लॉटमध्ये? मधमाशा एवढ्या मध भरपूर आहे आणि हां
असं येत असं सहजासहजी येत नाहीत. काय काय केमिकल मारून मारून का नाही सगळ्या गेलेले असतात.
हां बर,
पण आता यात आपण सुरुवातीला आलतो तर एका घडावर तीन चार तीन चार मधमाशा होत्या.
बसलेल्या होत्या.
हो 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 हो, फिरते सगळ्यांना.
आणि आता सुद्धा बघा, पूर्ण आता बघा हे पूर्ण फिरायला लागल्यात आहे की नाही? सर नमस्ते, तुम्ही शेजारी आहे की नाही?
नाही नाही, यांचं हा, बरोबर बरोबर.
सांग सांग ना तुम्हाला माहिती आहे ना, शेजारीच आहे.
कोण आहे? नाही घ्या मुलाखत. कोण आहे? बरं सर नमस्ते, तुम्ही प्लॉट बघून तुम्हाला काय वाटतंय?
प्लॉट एक नंबर आलाय.
हां
फणीतलं अंतर बिंतर आमच्या
यांच्या केळे होत्या.
सर तुम्ही केळी कधी केली होती?
केली 4-5-6 वर्ष झाले.
कधी केली होती? 5-6 वर्षापूर्वी केली होती.
होय.
असा प्लॉट आला होता का हो?
नाही, प्लॉट लय जोरात आहे.
हां, जोरात आहे.
होय.
काय वेगळे पण काय जाणवते तुम्हाला?
वेगळे पण म्हणजे फणीचं अंतर आहे, फणीची साईज मोठी आहे.
हां,
ह्या दोन फणीतलं पण अंतर चांगलं आहे.
काय वेट काय व्यवस्था काय आपण
चांगला आहे.
वेट ही 35-40च्या पुढे आहे.
हा किती?
आम्ही
35 पर्यंत जाईल.
सहज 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 म्हणतो मी तुम्हाला, आहे का नाही
35-40 सहज जाईल. 35-40. होय होय.
आम्ही 30 धरले सरासरी.
सर?
35-40 जाणार.
30 न जरी धरलं सर आम्ही मालामाल होते. तुम्ही म्हणताय 40,000, 40
35 तर बस, मला वाटते 35.
आम्ही सरासरी 30 धरले, 30च्या आत येणारच नाही सर, कमीत कमी 30 आत येत नाही.
काय न करता आहे का नाही? तर तुम्ही ज्यावेळेला शेती केली त्याला रासायनिक शेती केली आहे का नाही?
होय
रासायनिक आणि ह्या वैदिक मधलं तुम्हाला वेगळं पण तर 2-3 जाणवते. तुमच्या ह्या प्लॉटमध्ये फिरला तुम्ही आता आला आहे का नाही फिरून, करपा कुठं दिसला का हो?
होय, तिकडे बघत आलोय. करपा नाही दिसलेला अजिबात. तीच अजिबात दिसलेला
का बरं दिसलं नाही? साहेबांनी फवारणी, साहेब तुम्ही फवारणी किती मारले हो आतापर्यंत?
3 ते 4, 4 फोन.
8 महिन्यात 4 फवारणी.
होय, 4 फोन.
साहेब तुम्हाला पडते काही?
नाही. करपा काहीच नाही, अजिबात नाही बागेत म्हणा.
हा सर, तुम्ही ती करप्यासाठी स्प्रे मारले?
व्यवस्थित आहे एकदम. हिरवीगार आहे. ही पानं सुद्धा हिरवीगार आहेत ना.
नाही नाही,
हा,
खाल्ली ते आता कापून टाकले सुद्धा का नाही हिरवी करा.
ही पानं सुद्धा हिरवीगार आहेत ना.
पानं खालची पानं हिरवीगार आहेत आणि
होय, हे सगळे 100% पिवळी पडतात पाने.
आहे का नाही?
होय,
आणि ह्या वेळेचं टेम्परेचर किती होतं?
टेम्परेचर बरंच होतं.
भयानक टेम्परेचर, 42-43 टेम्परेचर होतं.
होय होय
त्या टेम्परेचरला पानं बऱ्यापैकी करपायलाच पाहिजे होती.
होय होय.
त्यामुळं हे जर वैदिक वापरलं तर तुम्हाला काय वाटतं हो? रासायनिक शेती चांगली का वैदिक चांगली?
नाही, वैदिक चांगलीच आहे 100%, काय वाद नाही.
हां, आहे की नाही?
होय,
तुम्ही हे प्लॉट आता शेजारी आहे, तुम्ही अगोदर केला होता, त्यातला आणि ह्यातला किती फरक वाटतो? डिफरन्स किती टक्के वाटतोय?
फरक आहे, बराच बराच फरक आहे. होय, आता आमचा 25 एखादा क्वचितच 30 गड पडत होता.
टक्केवारी जर सांगायचं म्हणला, हां,
हे मला वाटतं सरासरी 30च्या पुढेच पडणार आहे सगळीकडे.
कमीत कमी 30चा घडा येत मिळेल आहे की नाही?
होय, कमीत कमी. होय,
म्हणजे टक्केवारी जर म्हणजे फरक बघायला गेलो तर किती टक्के ह्यात वेगळे पण जाणवते तुम्हाला?
बराच फरक आहे. आता त्याचा टक्केवारी कसं सांगायचं?
म्हणजे 50%, 40%
होय, 50%च्या दरम्यान 40-50% पण फरक आहे.
आहे की नाही?
हाय, फरक आहे.
ठीक आहे sir, okay, thank you, best of luck sir.